शेंगा खात बसली.
शेंगावाला हात फिरवत पण खात बसली होती. <laughs> तुम्ही मी आलीच ती आतमध्ये चहा घ्यायला.
आता त्या शेंगा संग लाव येतो.
<laughs> हा मग काहीतरी. आत्ती चहा घेऊन आलेत आमच्या दोघींसाठी बाहेर.
सचिन झोपलाय.
हा ह्यांची झोप लागली. कप फुटलाय, फुटलेलाच कप आलाय. <laughs> इथं काय बसू बसून एवढ्या शेंगा खाल्ले तर एवढ्या निघाले त्या शेंगा आपल्या. काय सगळ्या खारुताईनेच खाऊन टाकल्या ना काय. धरा तुम्ही आणला आणि मी तुम्हाला देते.
या सगळेजण मस्त असं चहा घ्यायला. आणि हो, कप फुटलेला वापरायचा नाही तर तुम्ही म्हणाल बरोबर आहे तुमचं, पण असं झालं होतं मलाही खूप कंटाळा आला होता. असं वाटत होतं हे कप कधी एकदा फुटतायत म्हणून मी वाट बघत होते, कारण 2-3 वर्ष झालं कप काय फुटतच नव्हते. 2-3 दिवसाखाली एक सहजासहजी थोडासा त्याचा कोपरा गेला, पण आता असं झालं आज चहा पिताना नेमका तोच आला. म्हटलं चला ठीक आहे, आता एकदा शेवटचा पिऊन घेऊ त्याच्यामध्ये आणि बंद करू वापरायचं.
चढतो झाडावर आवळे काढायला. कुठं चढणार? हा हा येतोय का काढायला आता आपल्या पप्पा येतं. हलवून नाही काढायचं पिल्लू. मी त्या तिथं वर जाते. हा तिथं तुझ्यापाशी पिशवी देते. मग पिशवी दिली ना तू टपात ओतून घे फक्त.
आता आवळे काढायचे होते मला, मोर आवळा वगैरे बनवायचा होता म्हणून, पण खालून काय आवळे झाडाचे म्हणजे हातालाच येत नव्हते म्हणून मग चिक्कूच्या झाडावरती चढले, कारण आवळ्याच्या झाडाच्या बऱ्याचशा फांद्यांना इकडे चिक्कूच्या झाडाच्या वरती आहेत म्हणून वरती चढले आणि मग तिथेच पिशवी हातात घेऊन मग मी तोडत होते इथं आणि आरवजवळ खाली देत होते.
पडू द्या पुन्हा दाखवा.
अरे नको येऊ पिल्लू, चिक्कूचा रुचिक लागते बरं का. नको पडशील बाळा. ऐक तुम्ही पडशील आणि मलाही पडशील. फांदी लांब गेली घेतली.
ओ मम्मा, तिकडे लय जावं. आपण उभं पडलो. मोबाईल घेताय ना तुम्ही?
थांब तुझ्या जवळ देते.
आणि एकदम वरच्या साईडचे नावळे जरा असे छान मोठे मोठे झाले होते. मग आरवकडून कॅमेरा घेतला आणि अगदी थोडंसं शूट घेतलं आणि बघा किती छान आणि एकदम मोठे आवळे लागले.
आणि हा एवढा जे टब भरलेला दिसतोय ना, एवढे आवळे आता काढून घेतलेत वरनं. आता याला स्वच्छ धुवून घ्यायला लागतील. आणि बाकी काढताना जे काही खाली पडले होते ते आरवने त्या पिशवीमध्ये गोळा करून घेतलेत. म्हणलं आता ते ज्यूसला आधी वापरून टाकू, है ना. चला.
काय आहे? कुठं आहे बघू?
पेढा बी नव्हता म्हणलं. आणि म्हणलं ते.
अय्यो.
इथं काय असतं मग ठेवलेले जे पेढे होते ते शोधून काढून खाण्यात बिझी झाली होती. म्हटलं चला आता स्वयंपाक बनवून घेऊया, ऑलरेडी लेट झालं होतं. तर कणिक वगैरे सगळी मळून ठेवली होती. म्हटलं आता फक्त अगोदर भाजी टाकते आणि मगच चपाती बनवायला घेते. आता इथं भाजीसाठी मी डिझानोचा olive oil वापरते बरं का. आता हा olive oil mild आणि नैसर्गिक चवीचा आहे, त्यामुळे ना तो रोजच्या स्वयंपाकासाठी आपल्याला एकदम उत्तम आहे. आणि ह्याचा वापर आपण ना साटे, बेकिंग किंवा ग्रिलिंगसाठी सहज करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ना निरोगी फॅट्स आहेत, जसे की 75% मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स जे हृदयासाठी खूप फायदेशीर आहेत. आणि हे ऑइल ना अँटीऑक्सिडंटनी भरपूर आहे, जे शरीरासाठी फायदेशीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाह कमी करतात. आता यामध्ये ना कोलेस्ट्रॉल किंवा ट्रान्सफॅट नाहीये, त्यामुळे ना आपण मनसोक्त याचा स्वयंपाक करू शकतो. आणि हो, हे ना प्रीमियम गुणवत्ता स्पेनमधून येतं, काळजीपूर्वक निवडलेल्या ऑलिव्हपासून तयार करतात, त्याच्यामुळे हे तेल आपण बिनधास्त वापरू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे olive oil आहे ना आपण मसाजसाठी सुद्धा वापरू शकतो बरं का. आता इथं ना मला काही नाही, साधी सिंपल अंड्याची बुर्जी बनवायची होती. ती पण म्हणजे कसं आमच्याकडे ह्याला जिरा अंडा म्हणतो आम्ही. तर तेल टाकलं, जिरे छान तडतडू दिले आणि त्याच्यामध्ये ना आता आपल्याला जेवढे अंडी घालायचे तेवढी इथं मी फोडून घातलेली आहेत बघा. आणि आता भरपूर बनवायची होती त्याच्यामुळे जास्तच घेतली सगळ्यांसाठी. आणि फक्त चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्याला छान असं मस्त शिजवून घेतलं. एकदम जास्त आपल्याला हार्ड नाही करून घ्यायचं, सॉफ्टच बनवायचं. तर ते खूप छान लागतं, साधं आणि सिंपल. तिखट हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण जसं मी दाखवलं तसं तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. लहान मुलांना तर खूप आवडतं आणि ते खूप आवडीने खातात. आणि इथं बघा त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं सगळं ते हलवून एक मिक्स करून घेतलं आणि झाली आपलं, आम्ही ह्याला जिरा अंडा म्हणतो जसं की तुम्हाला आत्ता म्हणले तसं. तर घेतलं आता बनवून. आता पटकन मी चपाती वगैरे बनवून घेते इथं, कारण तुम्हाला म्हटलं तसं आज भरपूर टाईम झाला होता मला स्वयंपाकासाठी. आणि इकडं काय मग चपातीला लागले, मग आत्तींच्या आणि माझ्या मग अशा गप्पा सुरू होत्या. आणि इकडं आत्तींची सकाळची तयारी सुरू होती, म्हणजे सूपसाठी मूग वगैरे भिजत घालायचे होते, तर त्या तयारीला त्या लागल्या होत्या. आणि मला पण कसं झालं की आवळे वगैरे काढून आणले, त्याच्यामुळे माझा भरपूर टाईम त्याच्यामध्ये गेला. आता बघू आवळा, मोर आवळा, आवळ्याची सुपारी वगैरे मला भरपूर काही बनवायचं आहे, पण म्हणलं एकदाच आवळे काढले की भरपूर लोड होतो, त्यामुळे म्हटलं जसं लागेल तसं अगदी थोडे थोड्याने ताजे आवळे काढून आणू आणि ते बनवते. तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेनच परत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तर मग आता तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा बरं का. तर चला भेटू, बाय.